नमस्कार. पाटलांचं कवी, नाव माझं रवी. हा सन्माननीय अध्यक्ष यांनी मला इथे संधी दिली आणि गुरुसरांचं मनापासून आभार की त्यांनी मंत्रालयात आज माझा पहिला पाऊल आहे इकडे. त्यांच्यामुळे मला इथे पाऊल टाकायला मिळालं आणि कविता सादर करायला मिळाली. पत्रकार दिनानिमित्त पत्रकार या विषयावरच मी कविता रचलेली आहे. अगदी कालच रचलेली आहे कविता. लेखणी आणि शब्द जणू दुधारी तलवार, लेखणी आणि शब्द जणू दुधारी तलवार, वाचकांच्या मनावर थेट करती वार. लेखणी आणि शब्द जणू दुधारी तलवार, वाचकांच्या मनावर थेट करती वार. साहित्याचा अमाप ठेवा, दिनदुबळ्यांचा तारणहार. साहित्याचा अमाप ठेवा, दिनदुबळ्यांचा तारणहार. जनतेचा तो आवाज बनतो, नटराजाचा जणू साक्षात्कार. रात्रंदिन काम करतो, रात्रंदिन काम करतो, उन्हातानातही फिरतो. रात्रंदिन काम करतो, उन्हातानातही फिरतो आणि जीव ठेवून टांगणीला, जीव ठेवून टांगणीला सरकारशीही लढतो. नव्या युगाचा आवाज, प्रगती उन्नतीचा साज. नव्या युगाचा आवाज, प्रगती उन्नतीचा साज. अचूक भिडे काळजाला तरी कसलाच नाही त्याला माज. सोपं नाही काम हे, सोपं नाही काम हे, लाखात एक चमत्कार. सोपं नाही काम हे, लाखात एक चमत्कार. समाजाला देण्या आगार, समाजाला देण्या आकार, जन्मावा लागतो साक्षात पत्रकार, साक्षात पत्रकार. धन्यवाद.
खूप सुंदर रवी. पत्रकाराचं योग्य.